कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खालापूर तालुक्यातील ग्रामपंचायत आतकर गाव अंतर्गत आडोशी गावातील काही व्यक्तींनी फार्म हाऊस उभारण्यासाठी बेशुमार उत्खनन केल्याच्या तक्रारी समोर आल्या आहेत. ग्रामस्थांच्या तक्रारीत भूस्खलन होऊन दरड कोसळून तालुक्यात आडोशी आदिवासी लोकवस्तीत इर्शालवाडी सारख्या दुर्घटनेची पुनरावृत्ती होईल अशी भीती व्यक्त केली आहे. शासन व सरकारकडून कोणतीही कारवाई होत नसल्याने आदिवासी बांधवांच्या जीवित रक्षणासाठी व न्यायासाठी वंचित बहुजन आघाडीने आवाज उठवत आमरण उपोषण सुरू केले आहे. वंचित बहुजन आघाडीचे खालापूर तालुका अध्यक्ष प्रवीण भालेराव सह आदिवासी बांधवांनी खालापूर तहसीलदार कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आंदोलन अधिक उग्र होईल असा इशारा देण्यात आलाय. रायगड जिल्ह्यात नव्याने मोठमोठे प्रकल्प, उद्योगधंदे व फार्म हाऊस थाटत आहेत. अशातच स्थानिक शेतकरी, भूमिपुत्र, आदिवासी बांधव यांचे विकासक, भांडवलदार यांच्याकडून शोषण होत असल्याच्या तक्रारीत वाढ झाली आहे. स्थानिक व शोषित वर्ग प्रशासनापुढे न्याय मिळावा यासाठी टाहो फोडतोय. मात्र डोळ्यांवरती वजनदार पट्टी बांधली गेल्याने प्रशासनाची भूमिका आंधळे, बहिरे व मुके अशी दिसून येते.
आमच्या वाडीतला जो गरड नावाचा जो माणूस आहे, जो व्यक्ती आहे, त्यांनी बाजूचे जे काही खोदकाम केलेले आहे जे सी बी डंपरच्या सहाय्याने, तर त्या त्याच्यावर आम्ही बरेच वेळा म- आमच्या ग्रामपंचायतला, अं, सरपंचांना, ग्रामसेवक यांना बरेच वेळा आम्ही सांगितलं, पण त्यांनी काही लक्ष दिलेलं नाही. त्याच्यानंतर आम्ही अं, तहसील साहेबांना पण पत्रव्यवहार केले, पण जवळजवळ सहा महिने उलटून गेले, त्याच्यावर काही त्यांच्यावर कारवाई होत नाही, काही नाही. त्याच्यामुळं आम्हाला आज अं, उपोषणाला बसण्याची वेळ आली आहे. तर जोपर्यंत आम्ही उप आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण अं, थांबवत नाही.
वंचित बहुजन आघाडीचे खालापूर तालुका अध्यक्ष प्रवीण भालेराव आणि आमच्या आदिवासी अ, समाजाचे पाच सहा बांधव या ठिकाणी काल दिनांक चार तारखेपासून उपोषणाला बसले आहेत. परंतु मी या ठिकाणी आल्यानंतर पाहणी केली असता प्रशासनाचं याकडे अजिबात लक्ष नाहीये. प्रशासन त्यांच्या अ, मस्तीमध्ये अगदी गुंग झाल्यासारखं दिसतंय. एकदाही त्यांचा माणूस या ठिकाणी या लोकांची काय तब्येत खालवली की काय किंवा अजून कुठला प्रकारचा यांना त्रास होतोय काय, ना प्रशासकीय अधिकारी आले ना तुमचे अ, अ, काय बोलतात त्याला वैद्यकीय आरोग्य अधिकारी आले. म्हणजे हा प्रकरण हे दाबण्याचा प्रयत्न करतात काय असं आम्हाला इथे दिसायला लागतंय लागलंय. खऱ्या अर्थानं दरड हा दरड अ, ग्रस्त विषय असताना, अतिशय गांभीर्याचा विषय असताना गेली पाच सहा महिने झाले ही लोक ग्रामपंचायतीकडे जातात, तहसीलदार कार्यालयाच्या फेऱ्या मारतात, म्हणजे आमच्या लोकांनी फक्त फेऱ्याच मारायच्या काय, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. यांच्या मरणाची वाट बघतात की काय, असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय.
म्हणजे आज आम्ही न्याय मागण्यासाठी आज पाच महिने या अ, तहसील कार्यालयासमोर अ, फेऱ्या मारतोय, पण आम्हाला न्याय मिळत नाही. यासाठी आम्ही अ, कार्यालयासमोर उपोषणाला बसलोय आणि जोपर्यंत आम-, आमच्या मागण्या मान्य होत नाही, पूर्ण होत नाही, तोपर्यंत आम्ही उपोषणात उठणार नाही. आमचे पहिली मागणी अशी आहे की ज्या व्यक्तीने, अ, खोदकाम केलेलं आहे त्यांनी तिथं संरक्षण भिंत बांधून दिली पाहिजे. ज्या व्यक्तीमुळे ती दरग्रस्ती स्थिती, अ, निर्माण झाली त्याच्यावर सदस्य म्हणून वादाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. तिसरी मागणी अशी आहे की जो त्यांनी शासनाचा गौण खनिज जो बुडवलेला आहे, जो महसूल बुडवला आहे, तो शासनाच्या वतीने त्यांच्याकडनं तो वसूल करण्यात यावा. या आमच्या प्रमुख मागण्या जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणावर उठणार नाही.